तर मला ना एक बोलायचं होतं की गणपतीचे जो गणपतीचा मेन हे आहे ना, हां शाणी बनवू नको बोलतात का, तेच ठेवले पाहिजे, माझं हे मत आहे.
एवढी शाणी
बघा आम्ही गादी बघायला आलोय, बघू जरा रेट वगैरे काढतो आम्ही.
और उसके ऊपर
ये रहेगा, ये मेमोरी फोम लगेगा.
पाठीमागे आहे, पाठीमागे आहे तो तो दाखवायला आहेत ना. हे बघा म्हणजे तशा पाय.
हा अचानकच हप्ते देईन तुला.
आणि हे बाळाला बाळाला कपडे घेतले.
बघू बाळाचे कपडे. अरे वा, मस्त आहेत रे.
तो ब्ल्यूवाला आहे ना तसावाला.
हा.
ही टी शर्ट रात्री. बापरे काय बोलायचं नवऱ्याचं प्रेम.
तिथं नाही तरी सिग्नलला पाच मिनिटं जाणार आहेत.
मूर्ती दाखवण्यासाठी रिटर्न फिरवली. वा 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 काय रे, दाखवते मग तुम्हाला पण.
मग
बघा इथं साडेतीनशे रुपयाला आणि मी हा पिंकवाला घेतला, आपण बघा मस्त भरलेला आहे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये पॅन्ट
काय काय छान आहे तिथं. बोल मम्मी फ्रीज साफ करते. मसाल्यांना ना काहीतरी डब्बा बघितला पाहिजे.
हा?
मसाले असे डब्यात ठेवायला पाहिजे. सगळे केले साफ तर परत जसं तसंच आहे. आईला पण काय बोल.
आई काय बोल ना. काय बोलू?
हॅलो गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. तर वरचं सगळं प्लाय वगैरे काढले, गणपतीची तयारी चालू आहे, म्हणजे टेबल वगैरे बनवायचं. आणि इकडं आता भात ठेवायचं मला, इकडं शेपूची भाजी टाकले, ते आता होईल. बाळाची अंघोळ बाकी आहे, मालिश बाकी आहे. बाळ मस्त झोपलं आहे, आता नंतर उठवते. बेड वगैरे माझा आवरून झालेला आहे आणि तो झोपला, जरा खोकत होता, मग नंतर औषध देऊन मस्त झोपला. आता टेबल वगैरे मांडायची तयारी तिकडे त्यांची चालू आहे. साडे अकरा वाजायला आले. मला आता लादी वगैरे पुसायची आहे आणि फ्रीज साफ करून घ्यायचा आहे. ब्लाऊज अर्धा राहिला आहे तो करायचा आहे. बहुतेक खूप खूप कामं बाकी आहेत. तर आता मी पहिला तर पाणी ठेवलं आहे, एका साईडला भात ठेवते, लादी पुसते आणि मग बाळाची आंघोळ करते.
नाही.
हा मला ऐकायला आलंय, बघू दे. अशी कर, उलटी कर, उलटा कर फोन. अरे उलटा कर फोन. येडे तू कशात बोल. मम्मी फ्रीज साफ करते. <laughs> मसाल्यांना ना काहीतरी डब्बा बघितला पाहिजे.
हा?
मसाले असे डब्यात ठेवायला पाहिजे. सगळे केले साफ तर परत जसं तसंच आहे. आईला पण काय बोल,
आई काय बोल ना. काय बोलू?
<laughs>
गागुगी.
गाणी बोल, बोल गाणी बोलायला सांग आईला.
मी काय भजी बनवते, भजी, कोसळीची भजी पाहिजे तुला? नाही. मग कसली पाहिजे?
आवडते ना तुला?
डोशाला येते, डोशाला. डोसाची? हा देते ना.
चला मंडळी, वाजलेत अडीच आणि दोन वाजता जेवायला घेतलेलं. मी जेवले. मला वाटते दीड वाजेपर्यंत तरी मी फ्रीजच साफ केला, खालचंच साफ करून झाला. पण बरं वाटतं एकदम. कधी मी साफ केला मला टाईमच नाही भेटत त्याच्यामुळं. <clears throat> आणि दोन महिने तर याचे असे गेले, कारण मी काय करू शकत नाही म्हणून मग ते. आणि मग आता घेतला साफ करायला, तरी वरचं साफ करायचं. वरचं कसं सगळं मच्छीचं असतं, एवढं काय नाही, पण साफ करायचं. उद्या बघूया. फ्रीज वगैरे मी साफ वरचं केलेलं आहे, फक्त आता एक मांडण राहिले माझे, जरा कपाटावरचं थोडंसं करायचं आहे, ते बघूया कसं काय. थोडं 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 थोडं. आता फक्त दोनच दिवस राहिले, दोन पण नाही, उद्याचा दिवस, परवा रात्री बाप्पा येतील. तर मग आता अयो कसे आले हो तुम्ही? बाईकने आले, माहितीच नाही. कुठं कुठं चालले? हा त्यासाठीच येऊ शकता तुम्ही, नाही येऊ शकत.
ए, मेरा चिनुल्या, माझी सोनू, मेरा गोड गोड पप्पी दे लवकर. बाबू ढोंगी साधू.
डोळे बघ कसं करते,
का ढोंगी पक्का आयशी सारखा पक्का लबाड.
बघितलं? आलं सगळं येऊन जाऊन आयुष्यावर येतोय. हा
ए कसं
पी एम जी पीत जायचंय मला संध्याकाळी.
ओके.
आज क काल कसं झालं, लेट टाईम झाला, त्याच्यामुळं मग गेलो नाही आणि व्लॉगसुद्धा काय जास्त शूट नाही केला. बबडू झोप ना आता. बबडूच्या आमच्या गाणी लावत होते, म्हणजे तो सुनसुन नन्ने मुनमुन नन्ने ते सगळं. मग तो झोपणार. मग अजून गौरांशला जेवण द्यायचंय मला, त्याला आता भरवायलाच लागेल तेव्हा ते, नाहीतर दिला ना की चार वाजेशिवाय उठणार नाही, असं काम आहे.
टी व्ही बघताय ना हो गौरांश? बंद करा जा. जेवला नाही तो. मग मी फ्रीज साफ करते तर मला काय बोलतो माहित आहे का, काय भेटलं ना की मला दे, काय भेटलं ना खायचं का मला दे, असा डॅम्बेज पोरगा आहे. आता यो झोपेल तेव्हा मी बघू. मग मला मशीनवर बसायचं आहे, मला ब्लाऊज करायचं, आता फिटिंगचंच थोडंसं राहिले तर ते करून घेईल मी बाईला गौरांशला जेवण देऊन. बबडू झोपा, चला चला मी याला झोपवते आणि मग भेटते. साफ केला पाहिजे हो. सकाळपासून असल्याच अवतारात आहे, केस नाही विचारले मी सकाळपासून अशीच आहे. तुम्ही आणि मी मॅचिंग झालो. थोडं टी शर्ट, नवीन टी शर्ट. चहा खरी करते मी, चहा खरी. काय बोलतात त्याला, घोसाळा ना, घोसाळीची भजी.
हम्म.
आणि मी तिकडे चहा घेतलाय, चहा पिणार आहे मी आता.
जेवलास का? खालचा दळणाचा डबा घेऊन जा.
मी पहिला मटकीची भाजी टाकून घेते, मटकी.
हा लगेच.
भाजी फोडली का त्याच्या डोक्यात?
बरोबर.
अरे
कोणी भाजी फोडली?
काय ऐकलंच काय?
कसली भाजी फोडली? नाही कितीच पता
घोसाळा टाकला डोक्यात त्याच्या, मारला.
कोणी? हा हो, भाजी फोडली त्याच्या डोक्यात. येडे पप्पा.
त्यापासून लांब लांबून खेळत जा.
चला चला निघालेलो आता आम्ही पी एम जी पी मध्ये. इकडून कुठं हो? गणपती. असा नवरा पाहिजे, गणपती दाखवायला आणला मला इकडं. चालला गणपती पुढं आणि मग रिटर्न फिरवणार का? थांबा दाखवते. बघा इथं चाललाय गणपती बाप्पा. बघू कसा आहे, शंकराची आहे. दिसत नाही एवढी पण दिसली. चलो केवढी लोक आहे ती, कोण कुठली आहे काय माहिती. बापरे काय बोलायचं नवऱ्याचं प्रेम.
तिथं नाही तरी सिग्नलला पाच मिनिटं जाणार आहेत.
मूर्ती दाखवण्यासाठी रिटर्न फिरवली. वा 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 काय रे.
मग मग
दाखवते मग तुम्हाला. पण अशीच साधी साधे आहे, साधे. कुठल्या मंडळाचे ही?
काय माहिती, एक तरी ओरिजिनल दिसला असता.
बघा इथून आले कशी मूर्ती. लाईट खाली आहे ना तर एवढं दिसत नाही बरोबर. हा आता दिसेल.
इथं बाराही महिने ना गर्दीच असते. इथं बघू शकता केवढी गर्दी आहे. P M G P market बोलतात त्याला. हे बघा, आणि तिकडं इथं बँड आलाय वाटतं गाडीत, तर तिथं केवढी गर्दी आहे. चलो आपण जाऊया आतमध्ये. हे येतील आपल्याला घ्यायला तिकडं, म्हणजे गाडी लावून येतील इकडं. आणि इकडं वाटतं गणपती आहे बघा, लाईटिंग. चलो जाऊ आतमध्ये बघूया. चप्पल बघू शकता, चप्पल आहे का चपला आहे, केवढा मोठा आहे. थांबा तुम्हाला घालून दाखवते मी. पायाला झाले पण केवढी मोठे आणि डिझाईन आले त्या चपलेमध्ये बघा, मस्त मस्त डिझाईन आल्यात आणि यात चालू आहेत. चलो गर्दी बघा आज, गर्दी डेंजर गर्दी आहे सगळीकडं, फुल पॅक, पाय ठेवायला जागा नाही. चलो पुढं जाऊया आपण, बघू काय भेटतंय. तिथं आता नवीन टॉप आले वाटतं, बघूया चमक धमक बघा या टाईपमध्ये. बघा इथं साडेतीनशे रुपयाला, आणि मी हा पिंकवाला घेतला, आपण बघा मस्त भरलेला आहे. साडेतीनशे रुपये. काय काय छान आहे तिथं.
बस ऊपर गले पे अच्छा लग रहा है, नीचे तो फोकस कर दिया पूरा, नीचे नहीं जम रहा है।
कुठं घुसलेत बघा, तुम्हाला दाखवते. मदरम मध्ये घुसलेत बघा. बघा आता येतील, आता सध्या येत चाललंय बघा छोट्या पोरांचं. बघा तिकडून तिकडून आले, त्यांना माहितीच नाही हा, तिकडून गेले. गर्दी बघा इकडं डेंजर. मी इकडं शोधते, ते तिकडं चाललेत. काय बघायचं, काय घेतलं? चलो दहीवडा ते म सेट मला भेटलेलं ना गौरा यांनी त्यांना घेतलेलं.
समोसा आणि दहीवडा. हम्म.
या बघू बघू विचारते साडी. कैसे? बाईस सोडा आहे. आमची शॉपिंग झालेली आहे. यांची वेगळी, माझी वेगळी. माझ्यासोबत तर नव्हतेच. एवढी गर्दी गणपती आले तर भयंकर. थोडीफार फुल शॉपिंग झाले माझी. चलो, तरी साड्या काय भेटल्या नाही, व्लॉग एवढं शूट करायला भेटला नाही. गौरांशला ना ते हा एवढे जीन्सच्या पॅन्ट असतात ना, तशा घेतल्या पाहिजे. मी तर नुसते टॉपच घेतले. लॉंगवाला बघायचा होता मला, पण तो काय भेटला नाही. चलो आता घरी. मुके महात्मा. आता केवढ्या डिझाईन आल्यात ना त्या चपलीमध्ये. त्या झाली घेतली ना चॉकलेटीवाली तिकडनं. तर घ्यायचं आहे मला जरा, मला गादी घ्यायची आहे, तर हे काय तिकडं गेले नाही. कुठं आहे कुठं आहे? आणि साडीचं ना एवढे महाग बोलतात ना, डेंजर महाग. आणि ते गणपती आले तर काय बघायला भेटलं नाही एवढं. योच बँजो गेलाय का तिकडं?
नाही अजून यांना वाजवायचं बाकी आहे.
चलो गादी बघायचे, बघूया.
गणपती बाप्पा यायचं बाकी
बाळ बाळ काय रडत होतं का नाही? हा बाळ,
हा, बाळचा अजून काय फोन नाही आलाय.
हा बाळाचं नो टेन्शन. चलो बघू गादी कुठून जायचं.
इथून इथून जाऊ.
मेमरी फोम एकदम मुलायम होता है, एकदम सॉफ्ट होता है.
बघा आम्ही गादी बघायला आलोय. बघू जरा रेट वगैरे काढतो आम्ही.
और उसके ऊपर हाँ
ये रहेगा, फिर मेमोरी फोम लगेगा, फिर ऐसा कपड़ा लगेगा, फिर साइड में.
पाठीमागे आहे, पाठीमागे आहे तो तो दाखवायला आहेत ना. हे बघा, म्हणजे तशा पाहिजे. हा जल्दी खराब नहीं होना चाहिए.
नहीं नहीं, खराब क्यों होगा?
खराब होता है ना इसलिए.
बघूया चल.
चला आलेलो पी एम जी पीतनं. आल्यावर बाळाला झोपवलं, आता झोपते. आवाज जोरात बोलू शकत नाही. आता मी मस्त मटकीची भाजी घेतली आणि भाकरी. जेवून घेतलं. साडेनऊ वाजले, नऊ वाजता आलो, पण आल्यावर त्याला दूध पाजलं आणि झोपवलं आणि मग आता जेवायला बसले. या जेवायला. तर चला तुम्हाला दाखवते मी माझी आजची शॉपिंग. आणि एक मिनिट, काय काय आणलंय ते तुम्हाला आज दाखवते मी.
काय झालं शोना बबडू? तर हे हे असं कॉटसेट घातलेलं नाही का, कॉटसेट निघालेत आता, तर तशा प्रकारचे हा नाही, हा गेल्या वेळेला घेतलेला यांनी, हा ठेवायचा आहे. तसे <clears throat> दोन घेतले गौरांसाठी यांनी, हा एक आणि असा कलर घेतला. आणि हे पण छान मिळतं माहिती आहे का, असं बघायला गेलात तर दीडशे रुपयाची एक टी शर्ट असते. तर ही टी शर्ट आणि काय झालं शुरू हो करते हे पॅन्ट तर हे दीडशे रुपयाला, हे पण दीडशे रुपयाला, हे बरं पडलं.
झोपलाय काय ग?
झोपलाय का उठलाय तो बघा,
ए गड्या, अगं ग भुका लागल्या ग, हात चुकतं ग, हात चुकतंय ग.
हात चुकल्याशिवाय येत आहे का आम्हाला, हातच चुकता येते.
हा हातच चुकता येतात कोणते हातच चुकता येतात.
एक बॉटल घासायचं,
अगं ग ग ग टोपऱ्या बिपऱ्या कुठे चालल्या? हा टोपऱ्या कुठे चालल्या?
बॉटल घासायचं घेतले,
हा चुकता येतात हात. अगं हे बघ इकडं बघ. म्हणाली मी सारखं केलं इकडं बघ परत.
ते डोक्यावरच येते त्याच्या. फॉल अस्तर हे घ्यायचं होतं मला.
थांब ना आता, कुठं चाललाय तुम्ही? नाही उचलून घेत,
आणि ब्लाऊज शिवला, त्याच्यावरची नाडी.
नाही घेत मी उचलून. असा हो, हो असा असा हो. काय नाटक तुझा? मार खाशील काय? लय मार खाशील तू आगाऊपणा केला तर. हा हसू नकस, फटके देईन तुला.
आणि हे बाळाला बाळाला कपडे घेतले.
बघू बाळाचे कपडे. अरे वा मस्त आहेत रे.
तो ब्ल्यूवाला आहे ना तसावाला.
हा.
ही टी शर्ट रात्री असं म्हणजे एकदम थंडी असेल तर. कलर नव्हता एवढे छान त्याच्याकडं, आणि हा एक कलर भेटलाय, हा कलर भेटला त्याला.
अरे याला कुठले आणले?
हे बघा, हे आणि कॉट सेट.
गवळणचा.
आणि मी काय घेतलं, मी ड्रेस घेतला, आवडला मला मस्त
छान आहे.
मस्त आहे ना.
हम्म. एवढ्याच आहे हो.
हे साडेतीनशे रुपये.
चांगलं आहे.
आणि पॅन्ट आहे ह्याच्यावर.
तुला दुसरा कलर भेटला नाही एकाच?
माझ्याकडं कुठं कलर आहे असा ड्रेसचा,
हा होता ना तुझा.
यो तो प्लाझोवाला. अशी पॅन्ट आहे.
ये बघ इकडे बघ, ये बघ ह्याचं काय चाललंय बघ. अगं काय चाललंय बघ संध्या, काय चाललंय ग तुझं?
सोनू काय चाललंय रे?
संध्या संध्या काय चाललंय तुझं? हा चल तिकडं, मी नाही उचलून घ्या नाटक.
साडेतीनशे रुपये.
लय वाईट टाकलेला नुसता, वाईट टाकलेला. वा कोण आहे रे?
आणि कोण ओरडतंय तिकडं? हे काय बोलतात?
यो तुझा मोठा आले कोस या दरवाजातून जाते त्या दरवाजातून ठॉक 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 ते काम करतात.
काय ओरडतंय?
ए,
चांगला दिसते, मस्त मस्त होते त्याच्याकडं.
मग घ्यायचं ना
एक ग्रीन ग्रीन सारखा कलर होता, मस्त वाटत होता.
चटणी कलर
हां, अशामध्ये जरा फिक्का बस झाला ना, एक घेतला.
मग घ्यायचं ना.
दुसरं ते नाही का लॉंगवाले असतात बघा, ते गणपती चाललेले तर ते लावलं नव्हतं त्यांनी, मग राहिलं ते घ्यायचं. फॉले बिले घेऊन आले मी, आता बसवायचे आहेत फॉल.
मग कुठलं कुठलं फॉल आणलं?
दोन दोन साड्या
मग तो ब्लाऊज शिवलं कापलायस काय तुम्ही?
कुठं कापला आज तर आता आणलाय मी, एक शिवून झाले, याला नाडे बसवायचे.
हे बघ हे बघ हे बघ, याला पाच म्हणाले घे ना पाच याला.
ये ये चोनू बाहेर निघ बाहेर. तर मला ना एक बोलायचं होतं की गणपतीचे जो गणपतीचा मेन हे आहे ना, हां शाणे बनवू नको बोलतात का, तेच ठेवले पाहिजे.
एवढी शाणी नाही.
माझं हे मत आहे, कोणाचं काय पण मत असू दे.
ते सगळ्यांचं मत आहे, लय जण बोलून झाले, तू आता बोलशील तर म्हणजे कॉपी पेस्ट केलं.
काय नाही कॉपी पेस्ट केलं. मला असं खरंच मनापासून आज वाटलं, कारण तिथं मी बघितलं ना पी एम जी बीमध्ये मी दाखवलं असेल व्लॉगमध्ये, तर ते शंकराच्या असं होतं नाही का ते. परत आपण कुठला बघितलं हो? तो पण शंकराचा होता ना पहिला, रिटर्न फिरवली ती ना. हां कुसल्या फोनमध्ये पहिला रिटर्न फिरवली ती पण शंकराचीच होती ना. तर तसे मला पर्सनली मला नाही आवडत आणि तसं नाही केलं पाहिजे. म्हणजे जो गणपती बाप्पाचं मेन रूप आहे ना तेच ठेवलं पाहिजे. जसं बाळगणपती किंवा हे पोलीस विलीस हे ठेवतात ना, ते नाहीच ठेवले पाहिजे खरं म्हणजे. हे आपले ओरिजिनल जे आहेत तेच ठेवलं पाहिजे, असं माझं तरी मत आहे असं. आणि मला तेच आवडतात पर्सनली. आमचा गणपती पण असाच असतो, एका साईडला श शंकर, एका साईडला पार्वती आणि मध्ये गणपती बाप्पा. गेल्या वर्षी कोणता होता हो?
<coughs> कुठला कुठला?
बालगणपती होता गेल्या वर्षी आपला?
तुला एकच चालू आहे आता.
नाही नाही, तीन वर्ष गौरांशने नाही का बदलला, पण कोणता?
त्याच्या आधी शेष नागावरती आपला दरवर्षीप्रमाणे यंदाही.
शेषनागवरती. आणि नाही पण गेल्या वर्षी दुसरा होता हो, माझ्याकडे फोटो आहे तो गौरांशला आवडलेला म्हणून.
शंकराने वारव शंकराने.
अच्छा, म्हणजे नुसता शेषनागावर फक्त गणपती ना हो?
हम्म.
हा, तर गौरांशला आवडलेला शंकर पार्वती आणि मध्ये गणपती असं.
ते गाणं आलं त्याच्यावरती, त्याला ते आवडलं आणि नंतर तो तसं झालं, नंतर तो तसं आहे.
हा, मग ते आम्ही ते बदललेलं, पण रूप काय बदललं नाही आम्ही गणपती बाप्पाचं, तेच होतं. फक्त काय बोलतात शंकर आणि पार्वती ॲड झाली, बाकी तेच. नाही तर असा दरवर्षीपासून यांचा म्हणजे आमचा असा असतोय शेषनागवरती आणि मध्ये गणपती बाप्पा, तर असं असते. पण हे दुसरं मला बिलकुल आवडत नाही असं. म्हणजे हाय मी आपलं ना तेच ठेवलं पाहिजे, गणपती बाप्पाचं रूप आहे ना तेच ठेवलं पाहिजे, हे माझं मत आहे. कोणाचं कोणाचं काय मत आहे ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा मी बरोबर बोलत असेल तर तुम्ही बोला की हां मला बरोबर वाटलं.
ही रील बघ कशी आहे, तुला कसं वाटलं मला ठरव जरा. जो कुछ कहूँ जो कुछ कहूँगा सच कहूँगा.
तुम्ही कमेंट तर करत नाही, मी सांगते करा, बघू करात करता की नाही. काय बोला,
रील बघ जरा कशी आहे. आता ख- बोल, जो कुछ कहूँगा सच कहूँगा, सच के अलावा कुछ नहीं, असं बोल पाहिजे. माझं शोधून झोपलेला वगैरे
मी बोलू दिसला.
मग क्यूट दिसलं मला.
<laughs> चला वाजले बारा वाजून दहा मिनटं. हा पण झोपलाय, पण याला काय झोप येत नाही बघा. अरे आवाज कमी करा, झोपलाय. आणि मी कपडे आणलेले बाळाला. अरे आवाज कमी करा. तर मग हे असे मी पाण्यातून काढलेत. एक कुठे टाकला रे बघ, पप्पाने त्याच्यावर टॉवेल टाकलाय बघ, एक वरती टाकलाय बघा गुलाबीवाला. तर मग असे धुवून पाण्यातून काढले, तर त्याची वापरील. आता पण घातलंय ते कसं थंडी नाही वाजत आणि हात आतमध्ये ठेवत नाही, त्याच्यामुळे थंड पण नाही पडणार आत, म्हणून मग हे ठेवलंय. तर चला आजचा व्लॉग एंड आजचा व्लॉग हा इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. गौरंश का काढलं
हे कोणाचे कपडे
गाव बाळाचं आहे ते नित्यांशचं.
उद्या घालायचे त्याला,
तर बाय बाय. हां उद्या घालायचे, मग सुकू दे ना.
उद्या मला पण.
बाय बाय आणि भेटू आपण मस्त. आता गणपतीचे व्लॉग येतील, बघूया काय काय आणि कोण कोण येतंय. माझी हिंमत होते का कॅमेरा उचलायची. हां गौरांश काढेल माझे व्हिडिओ ना. गौरांश गौरांशला सुट्ट्या आहेत ना, गौरांश शिकलाय आता. बघा त्याला झोप येते का बघा. उद्या शाळा आहे, मला वाटतं उद्याचा दिवस फक्त शाळा आहे, लगे परवापासून मला असं वाटतं सुट्टी आहे. किती दिवस आहे काय माहिती, किती दिवस गौरांशला सहन करायला लागेल मला, शाळा नाही तोपर्यंत. हम्म काय रे, आता बारा वाजले तरी अजून झोपला नाही, काय बोलायचं. चलो बाय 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 कर. अरे बापरे पप्पी देत आहे. आणि पप्पा जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. बाय बाय नाही, जय श्रीराम.